श्री स्वामी समर्थ. चांगल्या लोकांची देव खूप परीक्षा घेतात, पण साथ कधीच सोडत नाहीत. आणि वाईट लोकांना देव खूप काही देतात, पण साथ कधीच देत नाहीत. जाणून घ्या, प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठेही जात नाही, तुम्हाला नेलं जाते. खेळ तुमचा नसतोच, सर्व खेळ हा त्याचाच असतो ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे. ते समर्थ आहेत आणि ब्रह्मांड नायक आहेत, स्वामी आहेत. त्यांचा सर्व खेळ असतो आणि ते सर्व जाणून असतात. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, कारण मी तुम्हाला निवडले. तुम्ही फक्त मनापासून काम करत राहा, बाकी मी सांभाळून घेईन. मी कोणत्याही रूपात तुम्हाला मदत करायला येईन. मला शोधू नकोस, फक्त ओळख आणि ती क्षमता तुझ्याकडे आहे. स्वामी, मी शून्य आहे, मी तुमचा सेवक झालो, हेच माझं थोर पुण्य आहे. ही प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचत आहे आणि तुझे प्रत्येक प्रश्न स्वामी ऐकत आहेत. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुढच्या काही तासात मिळतील आणि तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन होईल. आणि ज्या गोष्टी तुम्हाला आज हव्या आहेत आणि ज्याची इच्छापूर्ती तुमच्या मनामध्ये आहे त्या सर्व गोष्टी आता निश्चितच सफल होणार आहेत, यात शंका नाही. एकदा श्रद्धेने स्वतःला स्वामींशी जोडा, तुमच्या सर्व चिंता स्वामींवर सोडा, मग बघा चमत्कार. माझं कर्म हेच माझं भाग्य आहे असं तुम्ही समजून काम करत राहा, तर कधी तुम्ही हरणार नाहीत ही स्वामींची खात्री आहे. स्वामींची भक्ती करायला मिळणं हे भाग्य आहे. ज्याला हे समजलं तोच सगळ्यात भाग्यवान आहे, हे बाळा समज. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे 4 पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. जर तुम्ही नेहमी माझ्या मार्गाने जात असाल तर दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी स्वतः सुख घेऊन उभा असेन आणि तुम्हाला निश्चितच कोणत्या तरी रूपात दिसेन. आनंदी राहा आणि त्याचा साधा एक मंत्र आज तुम्हाला मी सांगतोय. अपेक्षा स्वतःकडून ठेव आणि श्रद्धा स्वामींवर ठेव, समोरच्याकडून ठेवू नकोस आणि अपेक्षा आणि विश्वास स्वामींवर ठेव. स्वामी तुला निश्चितच तुझ्या मनाचं फळ देतील. कारण मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही आहे, त्यात किती आपलेपणा आहे आणि किती दया आहे हे महत्त्वाचं असतं, हे लक्षात घे. देव पावतो की नाही हे माहीत नाही, पण मन सांगतं माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट बनतात हे मात्र नक्की.
आपल्यासोबत दुसऱ्यांचंही चांगलं व्हावं अशी जर तुमची मानसिकता असेल तर त्यांना आयुष्यात काही कमी पडू देत नाहीत आणि परमेश्वर नेहमीच प्रत्येक पावलावरती त्याचे साथ नक्कीच देतात. देवापेक्षा कर्माची भीती बाळगली तर एक वेळ देव माफ करेल, पण आपलं स्वतःचं कर्म आपल्याला कधी क्षमा करणार नाही. त्यामुळं फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही विझवू शकत, हे लक्षात घ्या. आणि तुझ्या आयुष्यातल्या काही गोष्टींचीही व्यथा अशीच आहे. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकता आणि ते निश्चितच तुझ्या हातात आहे हे नक्की. माझं पण चांगलं होईलच, कारण स्वामींना माहिती आहे मी कधी कुणाचं वाईट केलं नाही आहे आणि स्वामी माझं नक्कीच फळ देतील आणि मला निश्चितच पावतील. ही श्रद्धा तुमच्या मनात असेल तर स्वामी तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतात. जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहेत आणि ते तुम्हाला सगळीकडे जाणवतील, कोणत्या ना कोणत्या रूपात ते तुम्हाला निश्चितच प्रचिती देतील आणि अनुभव देतील. जेव्हा तुम्ही लाख चुका करून पण समजावून घेता आणि स्वामींनी दाखवलेल्या मार्गावरती चालत राहता तेव्हा तुमचे गुरु स्वामी तुम्हाला समर्थपणे साथ देत असतात हे लक्षात घ्या. जर तुम्ही मनापासून खरी भक्तीने स्वामींची श्रद्धा, स्वामींची सेवा करत असाल तर तुम्हाला एक गोष्ट निश्चित करायची आहे, जिथं तुमचं चुकतंय तिथं तुम्हाला सत्य बोलण्याची हिंमत ठेवायची आहे. जगाला नाही पण तुमच्या मनाला याचं नक्कीच समाधान मिळेल आणि त्याच्यापेक्षाही मोठं समाधान स्वामींना मिळेल आणि तुमची भक्ती खरी आहे हे स्वामींना जाणून येईल हे लक्षात घ्या. कारण स्वामींना कोणताही दिखावा नकोय, कारण स्वामींना मनापासून केलेली खरी खुरी भक्ती आणि श्रद्धा प्रिय आहे. स्वामी म्हणतात, तू खूप मोठा अडथळा आला की आपण समजून घ्यावं आणि आपण विजयाच्या अगदी जवळ आलो आहोत, त्यामुळे मार्ग पाठीमागे न फिरता पुढे चालण्याचा प्रयत्न करायचा आणि एक पाऊल पुढे टाकून बघायचं. निश्चितच आपल्याला आपलं ध्येय मिळतच असतं. मनासारखं कुणालाही जगता येत नसतं, पण परिस्थितीनुसार आपल्याला वेळ जगायला शिकवतं आणि तेच म्हणजे तुमचं अध्यात्माचा मार्ग आहे आणि तुमचा भक्तीचा मार्ग आहे, जे तुम्ही स्वामींवरती निशंक सोपवून सर्व काही तुमच्या प्रयत्नांच्या मार्गानुसार तुम्ही चालत असता आणि विश्वास ठेवून संयम ठेवून तुम्ही मार्ग चालत असता, त्यावेळी निश्चितच तुम्हाला कोणत्या तरी रूपात, कोणत्या तरी संकेतामध्ये स्वामी पाठीशी असतात हे निश्चितच. बाळांनो, स्वामी म्हणतात सगळे सुंदर असतात. कोणाचे विचार सुंदर असतात तर कोणाचे गुण सुंदर असतात, कोणाचं रूप सुंदर असतं. पण आपण कुठली सुंदरता बघतो हे महत्त्वाचं आहे. ते तुमचं दृष्टिकोन ठरवत असतं. देवाने तर इथे प्रत्येकाला सुंदर बनवलेलं आहे आणि तुम्ही परमेश्वरालाही कोणत्या रूपाने बघता, परमेश्वराची भक्ती बघता की परमेश्वराचं रूप बघता, सौंदर्य बघता, हे तुमच्या बघण्याच्या आणि विचाराच्या दृष्टिकोनातून ठरलं असतं. तुमच्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा आज आहे उद्या नसेल, पण माणुसकीने मिळवलेली माणुसकी हे शेवटपर्यंत साथ देणार आहे हे नक्की लक्षात घ्या. तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापूर्वी एकदा स्वामींना सांग. स्वामी एका क्षणात ते दूर करतील हा शब्द आहे. भिवू नकोस, स्वामी तुझ्या नेहमीच पाठीशी आहे. बाळांनो, आयुष्यामध्ये खूप चढ उतार येत असतात आणि त्यातूनच आपल्याला शिकवण देत असतात आणि तुम्हाला एक वेगळा अनुभव देत असतात. बाळांनो, तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अतिविचार चालू आहेत ते आत्ता क्षणात थांबवा. नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, जे आपली बदनामी करतात तर त्यांना करू द्या, कारण ते बदनामी तेच लोक करत असतात जे आपली बरोबरी करू शकत नाही. आणि त्यातूनच तुम्हाला तुमचा प्रगतीचा मार्ग मोकळा होणार आहे आणि तुम्ही स्वतःला एका वेगळ्या उंचीवर बघू शकणार आहे. वाईट दृष्टी, वाईट दृष्टिकोन, चुकीचे विचार, कपटीपणा, लबाडीपणा, खोटेपणा असे करणारे व्यक्तिमत्व तुम्हाला पावलोपावली भेटतील. लोक 10 तोंडी घास घेत असतात, 10 तोंडाने बोलत असतात, जशी वेळ येईल, परिस्थिती येईल तसं बोलत असतात. पण त्यानुसार तुम्हाला तुमचे विचार बदलायचे नाही आहेत आणि तुम्ही जर योग्य मार्गावर असाल तर तुम्हाला त्याच पद्धतीने चालायचं आहे. कारण बघा बाळांनो, कधीही कोणताही माणूस प्रगती करत असतो तो फक्त स्वतः एकटा मार्गाने चालत असतो आणि स्वतःच्या मतांवर ठाम असतो आणि तो नेहमी प्रयत्नशील असतो, तोच व्यक्ती प्रगती करत असतो.